नमस्कार, आपण पाहत आहात आवाज लोकशाहीचा न्यूज 24. सत्यजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. शहरात ठिकठिकाणी अभिष्टचिंतन सोहळा. देवळाली प्रवरा. देवळाली प्रवरा नगरपरिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून तर काहींनी सोशल मीडियातून शुभेच्छांचा वर्षाव करत कदम यांच्यावर आपुलकीचा वर्षाव केला. प्रारंभी माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी भेट देत सत्यजित कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर प्रीती सत्यजित कदम तसेच शहरातील महिला भगिनींच्या वतीने औक्षण करून पौराणिक पद्धतीने अभिष्टचिंतन करण्यात आले. सामाजिक, राजकीय, धार्मिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कदम यांना शुभेच्छारूपी आशीर्वाद देत त्यांचे कार्य व योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले. कार्यक्रमास साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, भाजपा जिल्हा सरचिटणीस अमोल भनगडे, धनलक्ष्मी उद्योग समूहाचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी कदम, मच्छिंद्र कदम, प्रा. सुधाकर कदम, सोपान शेटे, सोपान भांड, आबासाहेब वाळुंज, माजी नगराध्यक्ष गोरक्षनाथ मुसमाडे, मुरलीधर कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अशोक शेटे, माजी नगरसेवक सचिन ढूस, अमोल कदम, भारत शेटे, संतोष चव्हाण, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, वसंत कदम, अकिल बाबा पटेल, सुधीर टिक्कल, प्रशांत कोठुळे, सचिन शेटे, संदीप कदम, सतीश वने, राजेंद्र चव्हाण, मारुती नालकर, डॉक्टर भागवत वीर, किशोर गडाख, व्यापारी असोसिएशनचे सतीश वाळुंज, मनोज शिंदे, सचिन घोरपडे, सागर खांदे, सचिन कोठुळे, अभिजित कदम, शशी खाडे, डॉक्टर प्रवीण कोठुळे, रामेश्वर तोडमल, कुमार कदम, गणेश मुसमाडे, मनोज भोंगळ, मोहसिन शेख, हेमंत आंबिलवादे, सुखदेव घुले, शरद खांदे, गोरख धनवटे, गणेश झिने, तुषार शेटे, मेजर पंकज सोंडे, मंगेश ढुस, कल्पेश भालसिंग, ओंकार लांडे, अक्षय गाडेकर आदी मान्यवरांसह सत्यजित कदम फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाट.
आज आमचं युवा नेतृत्व देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजितदादा कदम यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आज या ठिकाणी मोठ्या आनंदात, जल्लोषात साजरा होत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून दादांना वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आज देवळाली प्रवरा शहरातील सर्वच भागातील लोकांनी दादांच्या ऑफिसमध्ये उपस्थित राहून, या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत. एवढंच ना.